प्रश्न तुम्ही उठवलाय की मोफत शिक्षण झालं पाहिजे, त्यासाठी या बाल गोकुळांचा सर्वांचा पाठिंबा आपल्या आंदोलनाला मिळतो. जोरदार टाळ्या वाजवायच्या या कुसळंबमधील सर्व विद्यार्थ्यांना.
अधिवेशन झालंच पाहिजे.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब की जय भवानी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय भवानी, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
लाख मराठा. जय. जय शिवाजी. जय. जय शिवाजी. जय. जय. जय शिवाजी. विशेष अधिवेशन झालंच पाहिजे.
विशेष अधिवेशन झालंच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजभाऊ राऊत, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वर आरक्षणाच्या बातम्या पाहून त्यांची इच्छा झाली की आम्हाला राजभाऊ राऊत यांच्या आरक्षणाला पाठिंबा द्यावा. त्यांची भूमिका विशेष अधिवेशन बोलवा ही सगळ्या लहान मुलांना सुद्धा टी व्हीवर बघून कळलं, त्याच्यामुळे त्यांची इच्छा झाली आरक्षण स्थळी यायची, त्यामुळे त्यांनी येऊन इथं पाठिंबा दिलेला आहे.
तुम्ही काय सांगाल? तुम्हाला काय वाटतं, विशेष अधिवेशन व्हायलाच पाहिजे?
व्हायलाच पाहिजे.
मागणी कशी रास्ता आहे? मागणी
मागणी रस्ता आहे, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी एकच आमचा जेवढा बार्शी तालुक्याचा आमदार आहे, त्यांनी ज्या आपली भूमिका जाहीर केली, ओबीसींना आरक्षण द्या किंवा नका देऊ, प्रत्येक आमदाराने आपलं आपलं म्हणणं व्यक्त करायला पाहिजे.